मला असं कळलं की मुंबई पोलीस दलाकडून एक नाटक ह्यावर्षी राज्य नाट्य स्पर्धेला होत आहे.
क्या बात है!
आणि त्याचं दिग्दर्शन त्याचं दिग्दर्शन करतायत अजित भगत सर.
आहे, मस्त असं. क्या बात है!
गावी खूप वाचलं होतं वर्तमानपत्रातून, नंतर काही मासिकातून त्यांच्या मुलाखती वाचल्या होत्या, संवेदनासारख्या आणि जांभूळ आख्यानबद्दल बरंच काही काही ऐकून होतो.
वगैरे.
मी ठरवलं
आविष्कारचे.
मी म्हटलं जायचं आणि त्या हॉलमध्ये मी गेलो. अजित सर बसले, तू जसा बसला तसे बसले होते. तरुण उत्साह ना. मी गेलो, सर नमस्कार. एवढंच. सर मी अभय. अच्छा, म्हणजे तुमच्यात आडनाव वगैरे नसतं काय? म्हटलं सॉरी सर, मी अभय पैर. अच्छा, म्हणजे तुम्ही बापाला बाजूलाच काढून ठेवता काय? मला काय कळेच ना. म्हटलं सर अभय जनार्दन पैर.
इबलीस इबलीस माणूस.
तर मी म्हटलं उभा राहिलो. हा मग काय काय? म्हटलं सर नाटकात आपल्या मार्गदर्शनाखाली काम करायची इच्छा आहे. अच्छा, मी काय मोठा आहे कोणतरी असा वगैरे तुला वाटतं का?
वाटतं का?
म्हटलं हो सर. काय केलं का याच्यात? काय दिवे लावले? काय दिवे लावले का काय नाटकामध्ये? आता मी जे काही केलं होतं गावी असताना म्हणा, कॉलेजमध्ये म्हणा, मुंबईमध्ये आल्यानंतर काही म्हणा, हे सगळं मी आपलं गडा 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 बोलून दाखवलं.
बोल.
चेहऱ्यावरची माशी पण उडाली नाही त्यांच्या. ए मृणाल इकडे. मृणाल चेंबूरकर त्यावेळी आमच्या त्या नाटकात काम करत होती, करणार होती. तिला बोलवलं, स्क्रिप्ट स्क्रिप्ट घेतलं, खडा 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 उचललं, एक पान काढलं, हां हे वाच. नाटकच माहीत नाही, भूमिका माहीत नाही आणि डायरेक्ट वाचायचं.
वाचच.
साधारण मी नजर टाकली त्याच्यावरून त्या आणि मला कळलं की ती जी व्यक्ती आहे, ती जी भूमिका म्हणजे तो यशवंत म्हणून जे कॅरेक्टर आहे, विड्या ओढतंय आणि विड्या ओढता ओढता पावसाशी बोलत बोलत तो स्वतःचं रंजन करतोय, हे साधारण जाणवलं मला. आणि मी माझ्या माझ्या पद्धतीने तो डायलॉग वाचला पूर्णपणे संवाद. खसकन उडून घ्या, हां चल चल चल, रिजेक्ट रिजेक्ट, काही खरं नाही आपलं, उचल उठ. उठलो, बस इकडे बस इकडे, बसलो मांडी घालून. अरे शिवी ना, मांडी घालून कोण विड्या ओढतो का? मी आपलं बघतो, अरे चांगलं वाचतो, चांगलं वाचलंस, सिलेक्ट आहेस तू. हवेत ना हवे. अजित भगत सरांनी नाटकासाठी माझं सिलेक्शन केलंय, तेही एका चांगल्या भूमिकेसाठी. हवेत.